बिबट्यापासून संरक्षण व्हावे म्हणून शेतकरी व महिला यांनी लढवली शक्कल, गळ्यात घातले तारेचे पट्टे. कोपरगाव परिसरामध्ये मध्यंतरी एका चिमुकलीचा बिबट्याने बळी घेतला. त्यानंतर आज पुन्हा येसगाव येथे एका महिलेचाही बिबट्याने बळी घेतल्यामुळे या परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सध्या अनेक भागांमध्ये ऊसतोडीचे प्रमाण वाढले असल्यामुळे बिबट्यांचा सुळसुळाट दिसत आहे. तर काही ठिकाणी महिला, शेतकरी व पुरुषांनी गळ्यात आपल्या काटेरी पट्टे घातल्याचे चित्र अनेक भागात सध्या पाहावयास मिळत असून या बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी करावा अशी मागणी या भागातील परिसरातील नागरिकांकडून सध्या होताना दिसत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.